बातमी सिंधुदुर्गामधून. नवीन शैक्षणिक वर्ष हे आजपासून सुरू होत आहे, त्यामुळे उन्हाळी सुट्ट्यानंतर आजपासून पुन्हा एकदा शाळा सुरू झाल्यात. Sindhudurg जिल्ह्यामधील जिल्हा परिषदेच्या 1360 शाळा विद्यार्थ्यांनी गजबजल्या आहेत. पहिल्याच दिवशी गुलाबाचं फूल आणि चॉकलेट देऊन विद्यार्थ्यांचं स्वागत करण्यात आलं. पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकं पुरवणं या उपक्रमाअंतर्गत जिल्ह्यामधील 51,546 विद्यार्थ्यांना मिळून 58,724 पुस्तक संचाचं वितरण होणार आहे. तर यावर्षी पहिली प्रवेशासाठी जिल्ह्याभरातील 6019 विद्यार्थी पात्र होते. पैकी April महिन्यामध्ये Gudi Padwa च्या मुहूर्तावर 3186 विद्यार्थ्यांनी शाळांमध्ये नाव नोंदणी केली, तर उर्वरित विद्यार्थी शाळा सुरू झाल्यावर दाखल होणार आहेत. उन्हाळी सुट्ट्यानंतर आता आजपासून शाळा सुरू झालेल्या आहेत आणि विद्यार्थ्यांचं चॉकलेट देऊन तसंच गुलाबाचं फूल देऊन स्वागत करण्यात आलं.